नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी लांब गंठण बनवणार आहे आणि एकदम सुंदर डिझाईनची आहे. तर इथे मी मणी घेतलेले आहेत मीडियम साईजचे गोल्डन मंगळसूत्राच्या वाट्या, स्क्रू, मोठ्या साईजचे मणी, बारीक काळे मणी आणि मीडियम साईजचे काळे मणी. आता हे बघा, इथे मी लांब मंगळसूत्र बनवणार आहे, त्याच्यामुळे लांब पदर घेतलेले आहे. ते म्हणजे आपल्याला चौदा इंच किंवा सोळा इंच, अठरा इंच असं बनवायचं असेल तर त्या पद्धतीने धागा घ्यायचा आहे. आणि हे बघा, इथे मी टेपपट्टीसुद्धा चिटकवून घेतलेले आहे. तर आपण बनवायला सुरुवात करूयात. आणि जे बंद पदर असतात तिथे नेहमी सुई बांधून घ्यायची आहे आपल्याला. हे बघा, म्हणजे वळताना कुठलाही प्रॉब्लेम होत नाही. आणि जे सुट्टे असतात तिथे आपण गाठ मारून इथे या टोकाला स्क्रू वगैरे टाकत असतो. आता आपल्याला दोन्ही पदर पकडून सुरुवातीला छोट्या साईजचा मणी टाकायचा आहे, त्यानंतर स्क्रू टाकायचा आहे. इथे आपल्याला मागच्या साईडला काळे मणी वावायचे आहेत. तर दोन्ही पदर अलग करून आपल्याला थोडेसे मणी वाहून घ्यायचे आहे ते, कारण मागची साईड ही आपल्या केसांच्या साईडला जाते, त्याच्यामुळे इथे काळे मणी वावायचे. त्यानंतर दोन्ही पदर पकडायचे आहेत आपल्याला. छोट्या साईजचा गोल्डन, मीडियम ब्लॅक कलरचा काळा मणी, गोल्डन काळा, असे मी इथे सहा मणी टाकलेले आहेत गोल्डन. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा, आणि त्यांच्यामध्ये एक, दोन, तीन, चार, पाच, पाच काळे मणी येणार. आता इथे यानंतर मोठ्या साईजचा मणी गोल्डन टाकायचा आणि छोट्या साईजचा गोल्डन. आता आपल्याला परत पदर अलग करून घ्यायचे आहे ते आणि बारीक साईजचे मणी काळे ओवायचे आहेत. तर इथे तुम्ही मोजून टाकले तरी चालतील मणी. दोन्ही पदरांमध्ये आपल्याला सारखेच मणी टाकायचे आहे ते. हे बघा, अशा पद्धतीने मोजून टाकले तर व्यवस्थित येतील आणि असे पण टाकले तर व्यवस्थित म्हणजे मोजून घ्यायचे माप किती आहे त्याचं आणि मग आपल्याला ते टाकायचं आहे. आता ह्या काळ्या मण्यानंतर परत आपल्याला असं मणी टाकायचे आहे ते. तर मग छोट्या साईजचा गोल्डन, मोठ्या साईजचा मणी, त्यानंतर साईडनी परत आपल्याला छोटा मणी टाकायचा आहे, काळा मणी, गोल्डन, काळ्या, अशा पद्धतीने आपल्याला ह्या साईडला परत सहा मणी वाहून घ्यायचे आहे ते. त्याच्यानंतर मोठ्या साईजचा मणी येणार, छोटा गोल्डन, आणि परत जेवढे मणी आपण छोट्या साईजचे इथे ववलेले आहेत तेवढेच ह्या साईडला ववायचे आहे ते.
आता इथे काळ्या मण्यानंतर आपल्याला परत छोट्या साईजचा गोल्डन, मोठा गोल्डन आणि हे सहा मणी मिक्स टाकायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्याला इथे वाटी टाकायची आहे. तर असे मी तीन बॉक्स बनवलेले आहे ते. त्यानंतर मोठा मणी, मंगळसूत्राची वाटी, साईडने मोठा मणी, मध्ये दोन मणी टाकलेले आहेत ब्लॅक. मी थोडंसं अंतर यावं म्हणून इथे ब्लॅक मणी टाकलेले आहेत. तुम्ही अजून इथे रेड मणी यूज करू शकता. दुसरी वाटी आणि साईडने मोठा मणी. तर वाट्यांच्या बाजूला नेहमी मोठे मणी घ्यायचे. आणि त्यानंतर परत आपल्याला ह्या साईडला सहा मणी टाकायचे आहेत. हे मोठा गोल्डन, त्यानंतर बाजूला छोटा गोल्डन. आणि आता इथे दोन्ही पदरांमध्ये काळे मणी टाकायचे आहेत. त्यानंतर छोटा गोल्डन, मोठा गोल्डन आणि हे सहा काळे आणि गोल्डन मिक्स मणी. आता इथे काळ्या मण्यानंतर आपल्याला गोल्डन, मोठ्या साईजचा गोल्डन आणि त्याच्या साईडने छोटे ब टाकून घ्यायचे आहे ते. आणि हे सहा मणी साईडने परत एक हे मणी टाकायचे आहेत आपल्याला, मोठ्या साईजचा गोल्डन आणि छोट्या साईजचा गोल्डन. त्यानंतर लास्टला आपल्याला काळे मणी वावायचे आहेत. तर हे व्यवस्थित त्या बाजूला जेवढे ववले असतील ते मापाने आपल्याला इथे ववायचं आहे. काळ्या मण्यानंतर आपल्याला स्क्रू ववायचा आहे आणि छोट्या साईजचा मणी कुठलाही आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. आता इथे जी टेपपट्टी चिपकवली होती आपण सुरुवातीला ती काढून घ्यायची आहे आणि व्यवस्थित हे बघा दोन्ही पदर खेचून घ्यायचे आणि मग इथे आपल्याला सुया काढून टाकायच्या आणि गाठ मारून घ्यायची आहे. तर हे बघा इथे व्यवस्थित पकडायचं असं आणि चार ते पाच गाठी मारून घ्यायच्या. आता इथे चार पदर आहे त्याच्यामुळे गाठ मोठी येते, दोन तीन मारल्या तरीसुद्धा ठीक होतील. हे बघा आता इथे गाठ मोठी आलेली आहे, दोन मारलेत मी. आता आपल्याला अजून गाठी मारायची गरज नाही आहे. तर उरलेला धागा आपल्याला थोडंसं कापून घ्यायचा आहे. कापल्यानंतर हा जो धागा उरतो तो दिव्याने किंवा मेणबत्तीने चिपकवून असा हाताने थोडंसं प्रेस करायचं आहे. सुंदर अशा पद्धतीचं लांब मंगळसूत्र तयार झालेलं आहे. खूप सुंदर डिझाईन आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.